ओला दुष्काळ जाहीर हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत, हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत. कुंभमेळ्याला सतरा हजार कोटी आणि महाराष्ट्राला बावीस बावीसशे पन्नास कोटी चालणार नाही. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची चेष्टा चालणार नाही. अजित पवार, फडणवीस साहेब, शिंदे सरकार जवाब दो, जवाब दो, जवाब दो. अजित पवार, शिंदे सरकार, फडणवीस साहेब जवाब दो, जवाब दो, जवाब दो.
आज आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, काय मागणी आहे?
आज महाराष्ट्रात जी ओल्या दुष्काळाची परिस्थिती ओढावलेली आहे त्या संदर्भानं भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं धाराशिव जिल्हाधिकाऱ्यांवर आम्ही निदर्शनं करतोय. या माध्य या निवेदनाच्या माध्यमातून सरकारला आवाहन करतोय की मराठवाड्यासह महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करा, हेक्टरी किमान पन्नास हजार रुपये तुम्ही मदत जाहीर करा. आणि या धाराशिव जिल्ह्यामध्ये जे मंत्र्यांचे मुख्यमंत्र्यासह दोन्ही डी सी एमचे जे काही दौरे झाले त्यात अजित पवारांनी जे सांगितलं की पैशाचं नाटक करता येत नाही, जर पैशाचं नाटक करता येत नसेल तर तुम्ही राजीनामा देऊन घरी बसा. या देशातला शेतकरी हा हे शासन चालवायला खंबीर आहे. शेतकऱ्यांच्या हातामध्ये राज्य द्या, शेतकरी या राज्याचं सोनं करून दाखवेल.
आपली शेतकऱ्यासंदर्भात किती प्रति हेक्टरी किती मागणी आहे?
आता जी साडेआठ हजार रुपये हेक्टरी सरकारनं मदत जाहीर करून जी चेष्टा केलेली आहे या महाराष्ट्राचा शेतकरी, मराठवाड्यातला आणि धाराशिवचा शेतकरी मागतोय. पंजाब सरकारच्या धर्तीवर या महाराष्ट्राच्या सरकारनं सुद्धा किमान पन्नास हजार हेक्टरी मदत जाहीर केली पाहिजे.
आपली मागणी मान्य न झाल्यास पुढील भूमिका?
पुढील भूमिका या धाराशिव जिल्ह्यातला शेतकरी कामगार पक्ष आणि भारतीय कम्युनिस्ट पक्ष लाल बावट्याच्या नेतृत्वामध्ये जर सरकारनं ही मदत जाहीर नाही केली तर पुढच्या पंधरा दिवसामध्ये.